विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. नमस्कार मंडळी, आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण पाहणार आहोत आषाढी एकादशी निमित्त उपवासाची रेसीपी. तर चला सुरुवात करूया. पाहूयात काय काय साहित्य आहे ते. मी इथे कोरडा साबुदाणा घेतलेला आहे एक वाटी, कच्चा आलू घेतलेला आहे, बारीक तुकडे करून घेतले, वरची सालं काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. सोबतच हिरवी मिरची, काळं मीठ, जिरं, कढीपत्ता, कोथिंबीर ही ऑप्शनल आहे, उपवास नसेल तर टाका, असेल तर टाकू नका. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती कढाई ठेवली, कढाईमध्ये साबुदाणा टाकून घेतलेला आहे. हा एक वाटी भरून साबुदाणा आहे. पावसाळ्यामध्ये साबुदाण्याला मॉइश्चर असतं, तर ते निघून जाण्यासाठी आपण भाजून घेणार आहोत. अगदी 5 मिनटं भाजून घेणार आहोत कडक होईपर्यंत. याचा आपल्याला पीठ तयार करायचं आहे. अगदी तुम्ही उपवासामध्ये नाश्त्याला किंवा फराळसाठी ही रेसीपी नक्की बनवून बघा, अतिशय क्रिस्पी अशी लागते. 5 मिनटं झालेली आहेत. साबुदाणा आपला अगदी कडक कसा भाजला गेलेला आहे. काढून घेऊयात. एका बाउलमध्ये काढून घेते किंवा एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्या, जेणेकरून हे साबुदाणा लवकर थंड होईल. चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. साबुदाणा थंड होतोय. साबुदाणा थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याचं बारीक असं पीठ तयार करून घ्यायचं. जर तुमच्याकडे साबुदाण्याचं पीठ अवेलेबल असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. पाहू शकता घरीच मिक्सरच्या जारमध्ये पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण गाळून घेऊयात. साबुदाण्याचं पीठ गाळून घेऊयात. आता याच मिक्सरच्या जारमध्ये बारीक कट केलेला बटाटा टाकून घेतला. बटाट्याची वरची सालं काढून घेतलेला आहे. हा बटाटा कच्चा आहे. आता यामध्ये हिरवी मिरची, जर तुमच्याकडे हिरवी मिरची नसेल तर लाल मिरचीही टाकू शकता. छान बारीक असा पेस्ट तयार करून घेतला. आता साबुदाण्याच्या पिठामध्ये आलूचं बॅटर टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊयात. वरतून काही मसाले ऑप्शनल आहे, जर तुम्हाला उपवास असेल तर टाकू नका, नसेल तर तुम्ही सर्व काही टाकलं तरीही चालेल. कढीपत्ता टाकून घेतला, काळं मीठ, जिरं आणि कोथिंबीर सर्व मिक्स करून घेऊयात. आता मी मिक्सरच्या जारमध्ये परत एकदा थोडं पाणी टाकलं होतं, तेही यामध्ये टाकून घेऊ आणि छान मिक्स करूयात.
पिठामध्ये पाणी जास्त मुरतं कारण साबुदाण्याचं पीठ हे पाणी ऑब्झर्व करून घेतं. छान व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. उपवासाच्या भरपूर रेसिपी मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, एकदा चॅनलला नक्की व्हिजिट करा. अशा पद्धतीने 10 मिनिटांनंतर आपण हे बॅटर पाहणार आहोत. 10 मिनिटं झाकून ठेवू. 10 मिनिटं झालेली आहेत. गॅसवरती कढाई ठेवली. कढाईमध्ये तेल छान गरम करून घ्यायचं आणि मी उपवासासाठी थोडे आलू चिप्स तयार करून घेतले होते, ते तळून घेऊयात. आलू चिप्सची रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, एकदा नक्की जाऊन बघा. अतिशय छान उपवासासाठी हे आलू चिप्स तुम्ही घरीच कसे तयार करायचे याची संपूर्ण रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे. 10 मिनिटांनंतर आपण उपवासाचं जे पीठ बनवलं होतं ते तळून घेऊयात. ही रेसिपी उपवास असेल किंवा उपवास नसेल कधीही बनवू शकता. अतिशय सोपी आहे आणि काही भिजवायची गरज नाही किंवा आलू उकडायची गरज नाही आहे. पीठ भिजलेलं आहे, तेलामधून तळून घेऊयात. पाहूयात आषाढी एकादशी निमित्त थोडीशी माहिती. आषाढी एकादशी याला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी उपवास धारण केला जातो, ज्यामुळे भक्तांच्या मनाचे शुद्धीकरण होते आणि आध्यात्मिक उन्नती साध्य होते. उपवास हा शारीरिक तसेच मानसिक शुद्धतेचा एक प्रकार आहे. महाराष्ट्रातील पंढरपूर येथील विठोबा रुक्माई मंदिरात मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. लाखो भक्त या दिवशी पंढरपूरला जातात आणि श्री विठोबा पांडुरंगाची पूजा करतात. विविध भागात या दिवशी विविध प्रकारचे धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रम आयोजित केले जातात. विशेषतः महाराष्ट्रात हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आषाढी एकादशी हा दिवस धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. तर ही आषाढी एकादशी निमित्त थोडी माहिती सांगितली. आधी त्याच बॅटरचे आपण भजे तयार करून घेतलेले आहेत. पाहू शकता अतिशय क्रिस्पी असे भजे बनतात. तुम्ही नेहमी नेहमी साबुदाणा उसळ, साबुदाणा वडे किंवा साबुदाण्याच्या वेगवेगळ्या रेसिपी खाऊन बोर झाले असाल तर साबुदाण्याची ही रेसिपी एकदा नक्की बनवून पहा. अतिशय चविष्ट आणि भन्नाट लागते. तर तुम्ही एकदा बनवाल तर पुन्हा पुन्हा ही रेसिपी नक्कीच बनवाल. आता त्याच बॅटरचे आपण असे मुटके तयार करून घेतलेले आहेत. हे मी हातावरच बनवले, अगदी हाताने लांब असे मुटके तयार केले आणि तळून घेतलेले आहेत. सेम भज्यांचा आकार छोटा असतो आणि याचा मुटक्यांचा आकार मोठा, म्हणजेच दोन्ही याची चव सेमच आहे. अतिशय चविष्ट आणि भन्नाट ही रेसिपी नक्की ट्राय करा. पाहूयात मुटके आपण तयार कसे केले. पाहू शकता हातात आणि मुठ्ठीने आपण मुटके तयार करत आहोत. अतिशय क्रिस्पी आणि काहीतरी नवीन असा नाश्ता बनवलेला आहे.
तर सर्व मुटके या पद्धतीने बनवून घ्यायचे. तळायलाही अगदी 5 मिनिटात हे तळून होतात. असं काही नाही जाळ आहे म्हणून जास्त वेळ लागेल तळायला, नाही लागत. तेलामधून तळून घेऊयात. चॅनलवरती साबुदाण्याची उसळ कशी बनवायची, मोकळी कशी बनवायची याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. एकदा चॅनलला नक्की व्हिजिट करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळत जाईल. छान तळून घ्यायचे क्रिस्पी होईपर्यंत. लालसर झाले की समजून जा हे तळल्या गेलेले आहेत. अतिशय आतमधून नरम आणि बाहेरून क्रिस्पी होते. आषाढी एकादशी या दिवसासाठी अनेक भाविक भक्त आळंदीवरून पंढरपूर येथे पायी चालत पैदलची वारी करतात. या वारीचा तुम्हीही एकदा नक्की आनंद घ्या. अशा सोप्या पद्धतीने मुटके बनवून घेत आहोत. अतिशय भन्नाट आणि क्रिस्पी ही रेसिपी आहे. उपवासामध्ये एकदा नक्की बनवून पहा. याऐवजी तुम्ही उपवासाचा डोसा, आलूची चटणी, साबुदाण्याची खिचडी, बटाट्याचे काप, रताळ्याची खीर, आलूचा शिरा अशा अनेक रेसिपी बनवू शकता. तर एकदा नक्की बनवून पहा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये नक्की शेअर करा. या रेसिपीसाठी साबुदाणा भिजवायची गरज नाही आहे, आलू उकळून घ्यायची गरज नाही. अतिशय सोपी अशी रेसिपी आहे. रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. आणि हो, आपल्या चॅनलला Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आली या भंगा विठ्ठला.